नमस्कार भावांनो, भव्य असं नारळी पौर्णिमा उत्सव सोहळ्यामध्ये, या मिरवणुकीच्या सोहळ्यामध्ये आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील मुंबईचे दोन टॉपचे नंदी एकत्र दिसले. खूप भारी वाटते. तुम्ही हा फोटो बघू शकताय. उजवीला आहे बिंजोडचा बादशाह मथुर आणि डावीला आहे मोठा सोन्या पन्नास पन्नास, बैलगाडा क्षेत्रातील पांढरं सोनं. हे दोन्ही नंदी आपल्याला मिरवणूक मिरवणुकीमध्ये एकत्र दिसत आहेत. आज आगरी कोळ्यांचा नारळी पौर्णिमा उत्सव, या उत्सव सोहळीचा सोहळ्याचा मिरवणूक सोहळा सध्या चालू आहे. तर हा मिरवणूक सोहळा कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दुर्गाडी गणेश घाट, कल्याण पश्चिम इथे हा मिरवणूक सोहळा होता. या सोहळ्यामध्ये आपल्याला बिंजोडचा बादशाह मथुर आणि एकीकडे सोनं, बैलगाडा क्षेत्रातील मोठा सोन्या पन्नास पन्नास हे दोघे एकत्र दिसतात. खूप भारी वाटते दोघांना एकत्र बघून. आज अ, नारळी पौर्णिमेच्या उत्सवानिमित्त हा आगरी कोळ्यांचा मोठा उत्सव आहे. अ, बरेच प्रमुख आकर्षण म्हणून नंदी होते, पण अ, मथुर आणि सोन्याच उपस्थित राहिले. खूप भारी वाटलं. धन्यवाद भावांनो.